ठाकरे गटातील 60 उमेदवारांची यादी तयार करण्यात आली आहे आणि त्यातली 3 नावं संभाजीनगरमधली असल्याची माहिती समोर येते. Sambhajinagar पश्चिम मतदारसंघातनं राजू शिंदे, कन्नड मतदारसंघातनं उदयसिंग राजपूत, वैजापूरमधनं दिनेश परदेशी यांना उमेदवारी मिळणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी आपण बघतोय. मोहसिन शेख आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले, त्यांच्याकडनं अधिकचे अपडेट्स घेऊया. मोहसिन, काय सांगाल, काय अपडेट्स आहेत?
नक्कीच सौरभ, आपण सकाळीच बातमी दिली होती की 60 असे उमेदवार आहे ज्यांची ठाकरे गटाने यादी तयार केलेली आहे आणि यातील आता छत्रपती संभाजीनगरमधील 3 नावं देखील समोर येत आहे, ज्यात Sambhajinagar पश्चिम मतदारसंघातून राजू शिंदे असतील, वैजापूरहून आता नुकताच ठाकरे गटात प्रवेश केलेले दिनेश परदेशी असे हे जे आहे तर नावं देखील आता समोर यायला लागले. 3 नावं जे आहे तर आपल्या समोर आलेले आहे आणि त्यामुळे आता ठाकरे गटातील जे यादी आहे जी 60 लोकांची, त्यातील 3 जे नावं आहे तर ते आता समोर आलेले आहे आणि त्यामुळे ठाकरे गटातून जे आहे तर उमेदवारी जी आहे तर आता काही वेळ जी आहे तर जाहीर केली जाणार आहे लवकरच. आणि त्यातील कन्नड मतदारसंघातून देखील एक नाव जे आहे तर ते उदयसिंग राजपूत यांचं समोर येत आहे, ते विद्यमान आमदार आहे. त्यामुळे संभाजीनगरमधील जे 9 मतदारसंघ आहे त्यापैकी 6 मतदारसंघावर गेल्या वेळेस शिवसेनेचे लोक निवडून आले होते, उमेदवार निवडून आले होते आणि त्यामुळे आता यावेळेस जे आहे तर 2 शिवसेना झालेल्या आहे. असे असताना ठाकरे गटातील 3 जणांची उमेदवारी देण्यासाठी नावं आता समोर आलेले आहेत. सौरभ.
मोहसिन, यावर आपले लक्ष असेलच, त्याचे अपडेट्स आम्ही तुमच्याकडून घेऊ. तुर्तास धन्यवाद.